यानंतर एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे यंदा राज्यामध्ये सहा वर्षातील सर्वाधिक चिकुनगुनियाचे रुग्ण सापडले आहेत. अकरा महिन्यामध्ये पाच हजार चारशेहून अधिक नवीन रुग्णांची नोंद झालेली आहे. चिकुनगुनियाच्या आजारामध्ये लक्षणीय वाढ होते. चिकुनगुनियाचे सर्वाधिक रुग्ण हे कोल्हापूर, पुणे आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सापडले आहेत. यंदा राज्यामध्ये वर्षातील सर्वाधिक चिकुनगुनियाचे रुग्ण सापडले आहेत. अकरा महिन्यात पाच हजार चारशेहून अधिक नवीन रुग्णांची नोंद झालेली आहे. चिकुनगुनियाच्या आजारामध्ये लक्षणीय वाढ होताना पाहायला मिळते. सर्वाधिक रुग्ण हे कोल्हापूर, पुणे आणि अमरावती जिल्ह्यामध्ये आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय चिकुनगुनियाला चिकुनगुनियाच्या रुग्णांमध्ये सतत वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते.
जान्हवी, अगदी बरोबर आहे. खरं तर मागच्या काही महिन्यांपासून सातत्याने शहरातील विविध भागांमध्ये जे आहे ते चिकनगुनियाचे रुग्ण मोठ्या प्रमाणे वाढत होते आणि या आजारातून अनेकांना जे आहे ते मोठा त्रास देखील जो आहे तो होताना पाहायला मिळत होता. परंतु जी आकडेवारी सध्या समोर येते त्या आकडेवारीच्या माध्यमातून समजतंय की राज्यात सगळ्यात जास्त रुग्ण जे आहेत ते या अकरा महिन्यामध्ये सापडलेले पाहायला मिळत आहेत. मागील सहा वर्षातील सर्वाधिक रुग्ण या अकरा महिन्यामध्ये सापडले. त्यामध्ये जवळपास पाच हजार चारशेहून अधिक नवीन रुग्णांची जी आहे ती नोंद करण्यात आलेली आहे. आणि निश्चितचपणाने यामध्ये पुणे जिल्हा असेल, कोल्हापूर असेल, अमरावती जिल्हा असेल, या अमरावती या जिल्ह्यांमध्ये जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये या रुग्णांची संख्या जी आहे ती नोंदवली गेली असल्याचं निरीक्षण करण्यात आलेलं आहे.
जी
त्यामुळे आता या आजारांवरती ताहे मिळवण्यासाठी किंवा हे आजार रोखण्यासाठी प्रशासन देखील काय काळजी घेत आहे किंवा हा चिकनगुनियाचा जो आजार आहे त्याचे जे सिम्पटम्स आहेत ते लॉंग टाइम राहत आहेत, त्यावरती काय नेमकं हे सगळं काळजी घेतली जाते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.